मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आपण चौदा काउंटिंग टेबल ठेवलेलं आहे. प्रत्येक काउंटिंग टेबलवर अ, एक काउंटिंग सुपरवायझर, काउंटिंग असिस्टंट आणि मायक्रो ऑब्झर्वर या पद्धतीची रचना आहे. आणि एका फेरीमध्ये चौदा पोलिंग बूथ त्या त्या मतदारसंघामध्ये काउंटिंग होणार. तर एकूण अ, लोकसभा मतदारसंघामध्ये प- एका राऊंडमध्ये एटी फोर पोलिंग बूथची काउंटिंग होतो. प्रत्येक ए आर ओ लेवलवर एक एक फेरीच्या अ, अ, मतमोजणी झाल्यानंतर त्या सगळे आर ओ टेबलवर कंपायलेशन होतो. मग राऊंडचे डिक्लेरेशन आर ओ लेवलवर होतो. तसेच पोस्टल बॅलेटचे काउंटिंग सकाळी आठ वाजता शार्प सुरू होणार आहे. पोस्टल बॅलेटमध्ये अ, जे आपण अ, प्रशासनाच्या मार्फत होम वोटिंग आणि फॅसिलिटेशन सेंटरमधलं जे मतदान आहे आणि तसेच E T P B S service वोटर्सची अ, जे पोस्टल मतपत्रिका आहे त्याची मतमोजणी आधी आठ वाजता सुरू होते आणि थोड्या वेळानंतर मग मशीनचे काउंटिंग त्या त्या अ, मतदारसंघामध्ये ए आर ओच्या कंट्रोलमध्ये ते मोजणी सुरू होते.
Okay, thank you.